गोडधोड खाऊन कंटाळा आलाय ना, काहीतरी चमचमीत झणझणीत असं पाहिजे, पण तीच तीच भाजी किंवा तीच तीच आमटी नकोय. अशी वेगळ्या पद्धतीची ही झणझणीत आणि अप्रतिम चवीची अशी चटणी बनवून बघा. नेहमीपेक्षा वेगळी आहे, एकदा बनवून बघा. दोन मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेत. अशा पद्धतीच्या जाळीवरती मी ते ठेवलेले आहेत. याला तेल किंवा असं काही लावलेलं नाही आहे, फक्त धुवून ठेवलेत. लसणाच्या तीन चार कुड्या देखील अशाच मी यावरती जाळावरती भाजून घेते आहे. अशा जाळीवरती ठेवल्यामुळे गॅस जास्ती खराब होत नाही आणि ते एका वेळेला चार चार असे आपण भाजू शकतो. एक बाजू भाजली की पलटून दुसरी बाजू देखील याची भाजून घ्यायची आहे. लसूण लगेचच भाजला त्यामुळे तो मी काढून घेतलाय आणि असे छोट्या छोट्या साईजचे टोमॅटो आणि बटाटे घ्यायचे म्हणजे पटकन भाजले जातात. दोन्ही बाजू अगदी छान भाजल्या गेल्या की हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि गार करून याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूने भाजला ना की त्याची साल पटकन निघते. इथे पाहताय तुम्ही, छोटा बटाटा घेतलाय त्यामुळे तो पूर्ण अगदी मऊ शिजत नाही, पण आतपर्यंत त्याची वाफ जाते, आतपर्यंत शिजलेला असतो. अगदी मऊ होत नाही पण व्यवस्थित शिजतो. टोमॅटोची पण मी इथे साल काढून घेतली, लसूण पण सोलून घेतलाय. इथे मी लाल सुक्या चार पाच मिरच्या अगोदर मी पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. जर भिजवलेल्या नसतील तर पाण्यामध्ये थोड्याशा शिजवून घेतल्यात तरी पटकन मऊ होतात. ही चटणी मी खलबत्त्यामध्ये बनवते, त्यासाठी धणे आणि जिरे थोडेसे आधी मी यामध्ये वाटून घेते, कारण ते कोरडे असतात, नंतर ओलं सगळं साहित्य मिक्स झालं की बारीक होणार नाही, त्यामुळे हे आधी मी कोरडं असंच बारीक करून घेते. भाजून घ्यायची गरज नाही आहे, तसंच वाटून घेतलं. आता यामध्ये साल काढलेला जो बटाटा आहे तो घालायचा. बटाटा चांगला ठेचून घ्यायचा यामध्ये. आपण ही चटणी मिक्सरला पण बनवू शकतो, पण ठेचून केलेल्या चटणीची चव काही वेगळीच असते, त्यामुळे इथे मी आज ठेचून बनवते. बटाटा चांगला ठेचून घ्यायचा यामध्ये. अगदी पूर्ण बारीक होईपर्यंत बटाटा ठेचून घ्यायची गरज नाही आहे. मोठा मोठा राहिला की त्यामध्ये जी आपण भिजवलेली लाल मिरची आहे ती आहे ती घालायची आहे, म्हणजे काय होतं सगळं एकदम बारीक होतं. दोन तीन लसणाच्या कुड्या घालायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मोठं मीठ मी यामध्ये घालते. साधं छोटं मीठ, बारीक मीठ पण घालू शकता, पण मोठ्या मिठामुळे चव छान येते आणि हे जे आपण वाटतोय ते लगेचच बारीक होतं. आता हे सगळं चांगलं ठेचून घ्यायचं आहे. बटाटा आणि हे मसाले पटकन ठेचले जातात, याला वेळ लागत नाही. हे सगळं ठेचून घेतल्यानंतर यामध्ये आता शेवटी फक्त एक चमचा दही घालते मी, मस्त छान चव येते. बटाटा जास्ती काही बारीक करायची गरज नाही, थोडासा असा जाड जाड असला की चटणीमध्ये छान लागतो, त्यामुळे थोडासा जाड असाच ठेवला आहे. दही घालून अलगद अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घेतलं. जोरात चेचलं ते तर अंगावरती उडू शकतं. आणि हे सगळं दही घालून सगळं मिक्स करून काढून घेतलं आणि रिकाम्या खलबत्त्यामध्ये आता भाजून साल काढून घेतलेला टोमॅटो देखील आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. पटकन ठेचायचं नाही, अंगावरती त्याचं पाणी उडेल, अगदी जपून ठेचून घ्यायचं आहे.
हा पण खूप बारीक करायची गरज नाही आहे, थोडा मोठा मोठा राहिला तरी चालेल. आता एका कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आणि यामध्ये पहिल्यांदा टोमॅटो जो आपण ठेचून घेतला आहे तो टोमॅटो घातला. हवं तर तुम्ही टोमॅटो थोडासा जाडसर असा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. टोमॅटो थोडा एखाद मिनिट या तेलामध्ये परतून घेतल्यानंतर बटाटा आणि बाकीचे मसाले घालून आपण जे वाटण बनवून घेतलं ते घातलं. हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी किंवा आता काही घालण्याची गरज नाही आहे. सगळं आपण अगोदर ठेचत असताना घातलेलं आहे, त्यामुळे काही घालण्याची गरज नाही आहे. तीन चार मिनिटे फक्त हे आपल्याला परतून घ्यायचं आहे छान असं. सगळ्यात शेवटी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला लाल मिरची यामध्ये नसेल वापरायची तर लाल तिखट तुम्ही या ठिकाणी घालू शकता, पण लाल मिरचीने खूप मस्त अशी चव येते. मस्त चटपटीत अशी ही चटणी तयार झाली आहे. गरमागरम अशी भातासोबत जबरदस्त लागते, भाकरीसोबत खाऊ शकता. कुठल्याही आमटीची भाजीची गरज नाही आहे. कशी वाटली ही चटणी तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडीशी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.